नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
Dr Virupaksh Shivacharya Maharaj, आपल्या तालुक्याचे आमदार माननीय डॉक्टर तुषारजी राठोड, माननीय अमोलगेकर साहेब, डॉक्टर हिमगिरे, डॉक्टर माधवराव, ओंकार अप्पा, वीरभद्र स्वामी, सर्व व्यासपीठावरील मंडळी आणि माता भगिनींनो, मी घाईत आलोय आणि घाईत जातोय, याबद्दल सर्वप्रथम मी तुमची क्षमा मागतो. शंकरराव मुगावे यांचा सपत्नीक सत्कार होतोय आणि वीरशैव भूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले, याबद्दल मी शंकरराव मुगावे यांचं हार्दिक अभिनंदन करतो. शंकरराव मुगावेंना मला वाटतं पुण्याला जाऊन जवळपास 17-18 वर्ष झाले असतील, 24 वर्ष झाले, म्हणजे नेक्स्ट इयर तुमचं 25 वर्ष सेवा ससूनमध्ये होणार आहे. शंकरराव मुगावे यांचं जे रक्तदानाचं कार्य आहे, आपल्या मुखेडच्या बऱ्याच लोकांना माहीत नाही महाराज की शंकररावांनी अनेक हजारो बाटल्या रक्तदान संकलन केलं. सध्या समाजाची परिस्थिती अशी आहे की कांटों के हाथ बिक गई है मुस्कान दोस्तों, सस्ता है इस महंगाई के दौर में, सस्ता है आदमी का खून दोस्तों. रक्तपात करणं सोपं आहे, बांगलादेश पहा, अफगाणिस्तान पहा, पाकिस्तान पहा, रक्तदान करणं सोपं आहे, पण रक्त संकलन फार अवघड आहे. एक बाटली रक्त गोळा करायला एक बाटली रक्त आटवावं लागतं. त्या मुखेड शहरात मी, डॉक्टर हिमगिरे, आम्ही जवळपास 12,000 बाटल्या रक्त गोळा केलं इंडियन रेड क्रॉस आणि डॉक्टरांच्या संघटनेमार्फत. कैलासवासी मोठ्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त GM साहेब आम्ही सगळ्यांनी मिळून 1011 बाटल्या हे हायेस्ट रेकॉर्ड मुखेडचं होतं. ग्रामीण भागामध्ये भावाला भाऊ रक्त देत नाही, आईला मुलगा रक्त देत नाही. दुर्दैवानं अजून तरी आजपर्यंत तरी मानवी रक्त कारखान्यात तयार होत नाही आणि रक्त आपण याचं काढून त्याला देतो. आपल्या झेंड्याचे रंग, कोणाचा भगवा आहे, कोणाचा पिवळा आहे, कोणाचा हिरवा आहे, पण रक्तदान जीव वाचवताना कुठल्या रंगाचं, रक्ताला रंग नसतो आणि सगळ्याच्या हिमोग्लोबिनचा रक्त लाल असतं. रक्तदानानंतर कोणाच्या रक्तानं कोणाचा जीव वाचतो हे आपल्याला कळत नाही. शंकरराव मुगावेंचं मी अभिनंदन याच्यासाठी करतो महाराज की रक्ताचं नातं दाट असतं, रक्ताचं नातं दाट असतं, पण रक्तदानाचं नातं घनदाट असतं. कारण हे तुम्ही पहा की आमदार साहेब या गेल्या 25 वर्षामध्ये मुखेड शहरामध्ये रक्ताविना एकही रुग्ण दगावला नाही. आजपर्यंत एकही रुग्ण, मठामध्ये सुद्धा खूप रक्तदान होतं, अनेक सेवाभावी संस्था रक्तदान घडवतात आणि कुणाला रक्त मिळालं. एक काळ असा होता की म्हणजे डॉक्टर हेमगिरे पहिलं रक्तदान करायचं आणि शेवटचे मी करायचो, पण एकही स्त्री, 65% रक्त महिलांना लागतं आणि 35 पुरुषांना लागतं आणि जास्त रक्तदान पुरुषांकडूनच व्हावं लागतं. पण रक्तदानाची चळवळ खऱ्या अर्थानं पुण्यात रुजवली ते शंकर मुगावेंनी. कोविडचा काळ तुम्ही सगळ्यांनी पाहिलाय. मी एक प्रसंग जरूर सांगतो. माझी मुलगी मुंबईला नोकरी करत होती, तिच्या मैत्रिणी अमेरिकेत होत्या. तिच्या एका मैत्रिणीचे वडील पुण्याला पलंग मिळेना, बेड मिळेना, प्लाझ्मा मिळेना. रात्री 12 वाजता फोन त्या अमेरिकेतून की माझ्या मुलीचा की पप्पा त्याला वाचवणं गरजेचं आहे. मी रात्री 12 वाजता शंकरला उठवलं आणि म्हणलं हा माणूस वाचला पाहिजे, पुण्यातून कुठूनही शोधून काढ, प्लाझ्मा मिळवून दे. तुम्हाला अभिमानानं सांगतो, असे 3 पेशंट, मुलगी मुंबईहून मला बोलणार, मी शंकररावला बोलणार आणि ते तिन्ही पेशंट वाचले. प्लाझ्माचं महत्व काय असतं, रक्ताचं महत्व काय असतं, ज्याच्यावर संकट येतं त्यालाच कळतं. आज परवा त्यांना दिल्लीला, मला वाटतं 15 दिवसापूर्वीच आपले ते उड्डयन मंत्री मोहोळ त्या कार्यक्रमाला होते, त्यावेळेस माझं बोलणं झालं होतं. त्यांना लँडस्टीनर पुरस्कार मिळाला. लँडस्टीनर हा माणूस वैद्यकीय क्षेत्रातला फार मोठं, is a Nobel winner, Nobel विजेता आहे की त्यांनी रक्तगटाचा शोध लावला, AB AB असं म्हणतात महाराज की त्या माणसाने रक्त ग्रुपचा शोध लावला. त्या शास्त्रज्ञाच्या नावाचा देशातला पुरस्कार आपल्या शंकररावला मिळतो. शंकरराव हे खऱ्या अर्थानं आपलं भूषण आहे. मी गणेश आणि हे बाकी, अरे म्हणलं मी समाजापुरतं का बांधून ठेवताय, तो आपल्या सगळ्या गावाचं भूषण आहे. कारण रक्ताला जात नसते, रक्ताला धर्म नसतो, रक्ताला काही नसतं. वीरशैव समाज, लिंगायत समाज असं म्हणतात की लिंग आयात म्हणजे धारण करतो, म्हणजे जो सप्तशील पाळतो त्याला लिंगायत म्हणतात. आणि आज या वीरशैव समाजातर्फे शंकररावला आज एक शाबासकीची थाप मारलेली आहे. तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेत, पण आपल्या मातीतला हा पुरस्कार तुमच्यासाठी फार मोलाचा मानाचा राहील, ह्याला कधीच विसरू नका. शंकरच्या प्रत्येक यशामागं त्याच्या पत्नीचा वाटा आहे. स्त्रियांचं गुणगान होत नाही, पण हा माणूस कोविड काळात रात्र रात्र झटत होता. त्यांचा एक महाग्रुप आहे. मी हे झालं रक्ताचं, पण आपल्या भागातला कुठलाही पेशंट ससूनला जायचा असेल तर मी त्याला सरळ सांगतो की आपल्या माणसाला भेट. पुण्याला गेल्यावर आपल्याला आपल्या माणसाची किंमत कळते. आणि हा माणूस सदैव माणुसकीची भावना ठेवून आपल्या भागातल्या सगळ्या माणसांना मदत करत असतो. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. त्यांचे वडील तसेच होते. ते मुगावे गुरुजी माझ्या वडिलाचे सहकारी होते. आज त्यांची पुण्यतिथी आहे म्हणे, त्यांच्याही स्मृतीस मी अभिवादन करतो. त्यांनाही सेवा देण्याचा मी योग आला होता. गणेश मुगावे, त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांच्या घरी खूप वेळेस जाण्याचा योग आला. शंकरराव, तुम्ही पुण्यामध्ये नाव कमवलंय, राष्ट्रीय स्तरावरही नाव कमवता, पण मी एवढंच सांगेल की बाबा तिथं राहताना मुखेडच्या माणसाला विसरू नकोस. इथला गरीबातला गरीब माणूस, ससूनला माणूस गांगारून जातो. मोठ्या दवाखान्यात इथं जाऊ का तिथं जाऊ का तिथं जाऊ का, शेवटी तो कुठंच न जाता वापस येतो. तर अशा शेवटच्या वंचित माणसाला न्याय देणं म्हणजे शिक्षण. शिक्षण म्हणजे काय, MD MS collector होणं नाही, तळागाळातल्या शेवटच्या माणसाला न्याय द्यायचं त्याला शिक्षण म्हणतात. आणि शंकरराव मुगावे हे करतील त्याची मला निश्चितच ग्वाही आहे. शंकरराव, तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले. कोविडच्या काळात पहिला डोस, दुसरा डोस, तिसरा डोस, प्रत्येकानं ट्रिपल पोलिओचे डोस घेतले असतील. हा सत्कार आज तुमचा बूस्टर डोस आहे. हा बूस्टर डोस आहे, म्हणजे हा सत्कार तुम्हाला ऊर्जा देऊन जाईल, नक्कीच तुम्हाला बळ येईल आणि याच्यातून पुढे अधिक जोमानं, मला वाटतं शंकरचं वय 50-55 असेल, अधिक जोमानं कार्य करण्याची शाबासकीची थाप महाराजांनी आणि या मठात मार्फत जी समाजातर्फे मारलेली जाते. पण प्रत्येक सत्कार, माझ्या अंगावर खूप सत्कार आहेत. सत्कार हा केवळ शाल आणि फेटा घेऊन येत नाही, सत्कार आचारसंहिता पण घेऊन येतो, हेही मी शंकररावला सांगू इच्छितो. तर या प्रसंगी अधिकच न बोलता, हा आपला माणूस की उंच उडतोय, की आकांक्षाचे पंख असावे उंबरट्यावर भक्ती. तुम्ही पुण्याला उडा, मुंबईला जा, दिल्लीला जा, अरे मुखेडचा उंबरटा मात्र कधीच विसरू नका. कारण हे मी तुम्हाला सांगू इच्छितो, कारण खूप काही करता येतं.
आज रक्तदान देणं, अहो पैसे देतील लोक पण रक्त कोणी देत नाही. आणि आजही परिस्थिती आहे की त्याच्या मुलाला सांगितलं तुझ्या आईला दे, साहेब किती रुपयाला मिळतंय हे म्हणतो, अरे रक्त तर हे काय ऊस इकडून टाकला आणि तिकडून पोतं लावून साखर गोळा केली, असं होऊ शकत नाही. मागावे रक्त याचं काढून त्यालाच द्यावं लागतं, उदात्त भावनेनं द्यावं लागतं. मी मुखेड वासियांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो की रक्तदानाबद्दल तुमच्या हातून मला वाटतं लिमका बुकमध्ये पण काहीतरी रेकॉर्ड झालंय, अधिक उच्च कार्य व्हावं. आणि आज मुखेडमध्ये अभिमानानं सांगतो की आपल्या सगळ्यांमुळं ही रक्तदानाची चळवळ रुजली आहे. तर मी म्हणेल की तुमचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस, मुलाचा वाढदिवस, नेत्याचे वाढदिवस रक्तदानानं करा, कारण शेवटी रक्ताचं नातं भावाभावाचं दाट आहे पण रक्तदानाचं घनदाट आहे, हे विसरू नका. याचं मी सगळ्यांना आवाहन करतो. मी घाईघाईत आलो, घाईघाईत जातो, मला क्षमा असावी. आणि शंकरराव मुगावे यांना पुनश्च शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.